सिल्लोड येथे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी शिक्षकांनी सिल्लोड येथे तहसीलदार संजय भोसले साहेब यांना निवेदन देऊन महाराष्ट्र युवा कार्य प्रशिक्षण ही योजना राज्य पातळीवर मोठ्या प्रमाणात सुरू केली आहे व या योजनेची अंमलबजावणी झालेली असून मोठ्या प्रमाणात बेरोजगार युवक आणि युवतींना कार्यरत करण्यात आलंय. सदर योजनेअंतर्गत आमची नियुक्ती तहसील कार्यालय सिल्लोड येथे प्रशिक्षणार्थी शिक्षक म्हणून सहा महिन्याकरिता करण्यात आलेली आहे. शासकीय कार्यालयाअंतर्गत विविध प्रकारची कामे केली जातात, तसेच विविध शासकीय योजनेंची अंमलबजावणी तसेच कार्यवाही मोठ्या प्रमाणात केली जाते. परंतु आमचा सहा महिन्याचा प्रशिक्षण कालावधी नेमून दिल्यानं शासकीय कार्यालयातील कामाचे प्रशिक्षण घेण्याकरिता अपुरा पडत आहे. त्यामुळे प्रशिक्षणार्थी म्हणून कौशल्य विकास घेण्याकरिता आमचा प्रशिक्षण कालावधी सहा महिन्याऐवजी अकरा महिने करण्यात यावा, जेणेकरून शासकीय कामकाजाचे योग्यरित्या प्रशिक्षण घेणे शक्य होईल. तसेच आमचे आईवडील तसेच कुटुंबवासियांचे तात्पुरते बेरोजगार असल्याच्या भावनात बदल होईल, असं निवेदनात म्हटलं आहे. यावेळी युवा प्रशिक्षक शिक्षक संघटनेचे अध्यक्ष प्रशांत धनवट, उपाध्यक्ष पूजा जाधव, सचिव भानुदास गोरे, कोषाध्यक्ष स्वप्नील घवाणे, सभासद जयश्री खोमणे, दिव्या निकम, अरविंद साळवे राकडे, संदीप अण्णा काकडे, ललिता पंडित, माधुरी सागरे उपस्थित होते. एम एच महाराष्ट्र न्यूज प्रतिनिधी संजय दांडगे, सिल्लोड.
नमस्कार, मी संजय दांडगे आणि आपण बघत आहात एम एच महाराष्ट्र न्यूज. आज मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणद्वारे ज्या शिक्षक लोकांची निवड केली होती त्यांचा कार्यकाल वाढवून देण्यात यावा यासाठी आज तहसील कार्यालय या ठिकाणी तहसीलदार साहेबांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत जे शिक्षकांची निवड झाली होती त्यांचे शिक्षक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्यांच्या काय प्रतिक्रिया आहे.
नमस्कार, माझं नाव स्वप्नील शंकरराव गव्हाणे. मी मुख्यमंत्री व प्रशिक्षक जिल्हा परिषद शाळा बोदवड या ठिकाणी कार्यरत आहे. सर, सहा महिने जो प्रशिक्षण कालावधी आम्हाला माननीय मुख्यमंत्री साहेबांनी दिलेला आहे त्यामध्ये आमचं प्रशिक्षण हे पूर्ण होत नाही सहा महिन्यामध्ये. मग आम्हाला काय त्यांनी कालावधी वाढवून द्यावा, त्या कालावधीमध्ये आमचं प्रशिक्षण पूर्ण होईल आणि आम्हाला योग्यरित्या जिल्हा परिषद शाळेवर किंवा इतर ठिकाणी त्यांनी जो आम्हाला कामाचा हे देतील त्या ठिकाणी आम्हाला योग्यरित्या काम करता येईल. तरी आम्ही आता माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं की त्यांनी हे निवेदन मुख्यमंत्री साहेबांपर्यंत आमचं पोहोचवावं, एवढीच मी त्यांना विनंती करतो.
तेच आप सहा महिन्याचा कार्यकाल वाढवावा हीच आमची मागणी आहे, प्रमुख मागणी हीच आहे.
मी प्रशांत कडबा धनवट, मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डिग्रस या ठिकाणी कार्यरत आहे. सरांनी जसं सांगितलं की सहा महिन्यात आमचं प्रशिक्षण पूर्ण होत नाही, आम्हाला त्यासाठी अकरा महिन्याचा कालावधी वाढवून देण्यात यावा यासाठी आम्ही निवेदन दिलेले आहे. धन्यवाद.